सत्तारखा तडवी, मूळ गाव खिरोदा, अ, पण मग सध्या मुक्ताईनगर. मी शिक्षकान आणि आसेम कर्मचारी संघटनेचा.
मी फे- फेसबुकचा राहणारा, भीम भीम आर्मी फेसबुक शहर अध्यक्ष आणि आरसीएमचा युवा तालुका अध्यक्ष.
मी राजू तडवी, मी आरसीएमच्या कार्यकर्ता.
मी अनिल नजीर तडवी, आसेम कार्यकर्ता, राहणार जळगाव.
मी संतोष तायडे, पेशपूर कारखाना, ऑल इंडिया मूलनिवासी बहुजन समाज पार्टी याचं ते काम करून चुकलं भामशेतलं. त्याच्यानंतर बहुजन समाज पार्टीमध्ये काम करून चुकलो. मी आजच्या कंडिशनला की चंद्रशेखर आझाद भीम आर्मी संघटक म्हणून काम करतो जिल्ह्यावरती आणि मामा परिचय असल्यामुळे सांगायची काही गरजच नाही, पण मी एवढे सांगू शकतो की महत्त्वाचं एक कारण की जोपर्यंत आपलं संघटन मजबूत होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठलीही बाजू मांडता येणार नाही. कारण संघटन मजबूत करायचं असेल तुम्हाला, ज्यावेळी तुम्हाला संघटन मजबूत करायचं आहे तर कुठल्याही जातीसोबत आपण वाद करता कामा नये. कारण आपल्याशी एकजूट करायचं म्हणलं तर आपल्या जे दुःखाचा डोंगर, हा दुःखाचा डोंगर का झाला तर आपल्या विषयावरती आणि आपल्याला दूर का सारलं, याचं सारण्याचा उद्देश एकच आहे की जे मनुवाद आहे, जे आर एस एस आहे, ते आर एस एस आपल्यावरती दबाव करते ते. आणि तो मनुवाद जर आपला दूर करायचा असेल तर पहिले संघटन मजबूत करा आणि आपण मजबूत झाल्यानंतर आपण कुठल्याही गोष्टीला तोंड देऊ शकणार आहे. तर भीम आर्मी एकता कमिशन हे कधीही कोणासाठी धावून जाणार आहेत. आणि मी एक महत्त्वाचा प्रश्न करतो की आमच्या कारखान्यावरती बरेचसे ॲक्सिडेंट झाले, मी कुठल्याही पोलीस स्टेशनला ॲक्सिडेंट केस जाऊ दिलेली नाही आहे. लागलं आपल्या पोलीस स्टेशनमध्ये आपले बरेचसे तडवी आहे, त्यांना विचारून घ्या. तीन समूहामध्ये ॲक्सिडेंट झाले, तिघी समूहाचे गाड्या मी माझ्या दारात लावल्या, पोलीस स्टेशनमध्ये जाऊ दिले आणि तो प्रश्न मी तिथल्या तिथे सॉल्व्ह केला. तर ही आपल्यामध्ये चमक आणि धमक पण पाहिजे ते. आणि हे महत्त्वाचं, कारण आपण जर कुठल्याही गोष्टीला जर बळी पडता कामा नये, एक दुसऱ्याला जर आपण धावून गेलो तर आपल्यासोबत अदर जातीही जुळतील, मी एवढी गॅरंटी फुल देतो तुम्हाला.
धन्यवाद. मी मुबारक रमजान तडवी, राहणार मोठा बोरखेडा, आशिमचा राज्य सदस्य.
सर्व्हिस का?
नाही.
रिटायर.
पंखाला लावला.
अरे मग पंखा लावायचा ना.
सलाम जोहार. मी राजू भिराम तडवी, आसेम संस्थापक, शिक्षक सुद्धा. बस आणि तुमच्यासोबत.
जय आदिवासी. मी राजू मुशी तडवी मोहरा, तालुका चोपडा, आसेमचा महासचिव.
मी फिरोजा रुमाल तडवी.
गालमुंगरा, आश्रमचा सदस्य.
मी इरफान इब्राहिम तडवी, गावाचा आश्रमचा सदस्य.
मोहम्मद तडवी, आश्रमचा सदस्य.
हनी हुसेन तडवी, सावकणे तालुका यावल, आश्रमचा सदस्य.
कर्मचारी कर्मचारी.